नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी हब या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, टी सी एस पॅटर्नवर आधारित जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस करता अतिशय महत्त्वाचे असे टॉप जी केचे फिफ्टीन क्वेश्चन आपण या ठिकाणी काढलेले आहेत. मित्रांनो, ही सिरीज आता इथून पुढे कंटिन्यू राहणार आहे आणि तुमची जेवढी तयारी आहे ती अगदी मोफतरित्या आपल्या चॅनलमार्फत केल्या जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ही प्रश्नपत्रिका सर्वच पदांकरता लागू ठरणार आहे. तर पहा, पहिला प्रश्न असा आहे, भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय केव्हा सुरू करण्यात आले? तर पहा मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन हजार दहा साली भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय सुरू करण्यात आले होते. मित्रांनो, लक्षात असू द्या, भारतातील जे न्यायालयांची वेबसाईट आहे e courts dot G O V dot in हे जे आहे ती मात्र सात ऑगस्ट दोन हजार तेराला लॉन्च करण्यात आली होती. ठीक आहे, तर ही कॉन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवा. वेबसाईट जी आहे ती दोन हजार तेराला लॉन्च करण्यात आली होती आणि डिजिटल स्वरूपामध्ये दोन हजार दहापासूनच त्याची सुरुवात झालेली होती. त्यानंतर दुसरा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? तर लक्षात घ्या, दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक करीत असतात. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतातील सर्वात जुने न्यायालय कोणते आहे? लक्षात घ्या मित्रांनो, भारतामधील सर्वात जुने न्यायालय हे कलकत्ता उच्च न्यायालय आहे, ज्याची स्थापना ही एक जुलै अठराशे बासष्टला झाली होती. मित्रांनो लक्षात घ्या, अठराशे बासष्टला कलकत्ता उच्च न्यायालय, बॉम्बे उच्च न्यायालय आणि मद्रास उच्च न्यायालयाची स्थापना ही एकाच वर्षात झालेली आहे, मात्र फक्त काही कालावधीचा अंतर आहे. तर या ठिकाणी ते पाहूया आपण. बॉम्बे उच्च न्यायालय हे मित्रांनो लक्षात असू द्या, चौदा ऑगस्टला चौदा ऑगस्ट अठराशे बासष्टला स्थापन झाले होतं आणि मद्रास उच्च न्यायालय हे पंधरा ऑगस्ट अठराशे बासष्टला स्थापन झालेलं आहे. ठीक आहे, एकाच वर्षातील हे तिन्ही उच्च न्यायालय स्थापन झाले आहेत. अलाहाबाद उच्च न्यायालयाची स्थापना ही सतरा मार्च अठराशे बासष्ट सॉरी सहासष्टला झालेली होती. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौथा, भारतात सध्या एकूण किती उच्च न्यायालये आहेत? तर लक्षात घ्या मित्रांनो, भारतामध्ये सद्यस्थितीमध्ये एकूण पंचवीस उच्च न्यायालये आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, देवेंद्र कुमार उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, धनंजय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. संजय विजयकुमार गंगापूरवाला हे जे आहेत ते मद्रास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. त्यासोबतच टी एस शिवज्ञानम हे जे आहेत ते कलकत्ता उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. ठीक आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. त्यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूया. महाराष्ट्र राज्यात किती जिल्हा व सत्र न्यायालय आहेत? तर लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हा व सत्र न्यायालयाची संख्या ही एकोणतीस एवढ्या प्रमाणात आहे. प्रश्न सातवा, मुंबई उच्च न्यायालयाचे खालीलपैकी कोणते खंडपीठ नाही? तर लक्षात घ्या मित्रांनो, औरंगाबाद, नागपूर आणि पणजी या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ आहे, तर पुणे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही, म्हणून पुणे हे याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतात ग्राहक न्यायालयांचे किती स्तर आहेत? तर लक्षात घ्या मित्रांनो, भारतामध्ये ग्राहक न्यायालयांचे तीन स्तर आहेत, जे की जिल्हा स्तरावर जिल्हा ग्राहक विवाद निवारण मंच, राज्य स्तरावर राज्य ग्राहक निवारण विवाद निवारण मंच, तसेच राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण मंच असे तीन स्तर ग्राहक न्यायालयांचे भारतामध्ये आहेत. त्यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न नववा असा आहे, खालीलपैकी कोणती महिला न्यूयॉर्कमधील पहिल्या मराठी न्यायाधीश ठरल्या आहेत? तर लक्षात घ्या मित्रांनो, न्यायालयाशी संदर्भात सर्व कॉन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे, त्यावरतीच प्रश्न परीक्षेमध्ये येत असतात. तर पहा, नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, दीपा आंबेकर हे महिला जे आहेत ते न्यूयॉर्कमधील पहिल्या मराठी न्यायाधीश ठरलेल्या आहेत. ठीक आहे, लक्षात घ्या, जी केचा प्रश्न आहे हा. उज्ज्वला योजना कशाशी संबंधित आहे? लक्षात घ्या, उज्ज्वला योजना ही महिला व मुलींचे आरोग्य सुधारणे याच्याशी संबंधित आहे. मित्रांनो, हा प्रश्न टी सी एसने पूर्वीसुद्धा एका परीक्षेमध्ये विचारलेला होता, त्यामुळे अशा संदर्भात प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर आपला पुढील प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने भूमी राशी पोर्टल सुरू केली आहे? तर पहा मित्रांनो, अकरा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने भूमी राशी पोर्टल हे सुरू केलेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी भारतातील सर्वाधिक मीठ उत्पादक राज्य कोणते आहे? तर बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, गुजरात हे राज्य भारतातील सर्वाधिक मीठ उत्पादक राज्य आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळते? तर लक्षात घ्या मित्रांनो, बॅरन बेट या ठिकाणी भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी सापडते किंवा आहे. त्यानंतर आपला पुढील प्रश्न, इलेक्ट्रिक बल्बमध्ये कोणता वायू भरला जातो? तर पहा मित्रांनो, इलेक्ट्रिक बल्बमध्ये नायट्रोजन हा वायू भरण्यात येत असतो. त्यानंतर पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार म्हणजेच राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर माहितीचा अधिकार हा कायदा मित्रांनो दोन हजार पाच साली लागू करण्यात आलेला होता.
तर मित्रांनो, असे होते आपले टॉप फिफ्टीन क्वेश्चन. ही जर टेस्ट आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. इथून पुढे आपण अशाच पद्धतीची सिरीज काढणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अगदी मोफतरित्या जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत मिळत राहील आणि तुम्हाला नक्कीच याचा परीक्षेत फायदा होईल. मित्रांनो, ही टेस्ट सिरीज सर्वच पदांकरता लागू ठरणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये करा, त्याची स्पेशल अशी वेगवेगळी आपण टेस्ट सिरीजसुद्धा लॉन्च करूया. मित्रांनो, याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन व्हा, त्यातून तुम्हाला याची पी डी एफसुद्धा मिळून जाईल आणि वेळोवेळी स्टडी मटेरियलसुद्धा आपण तेथे प्रोव्हाइड करीत असतो. तर टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल, तेथून तुम्ही ते टेलिग्रामसुद्धा जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.